काही जण बोलले सुद्धा सगळ्यांसोबत. हे कसं काय झालं किंवा ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही, मी शिक्षकांना आणि संस्थेमध्ये जे ग्रांटेबल आहेत त्यांना मी हे करतो की त्याच्यामध्ये आचारसंहितेचा नाही नाही, आचार ग्रांटेबलसाठी आणि नॉन ग्रांट सगळंच त्यांना आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये या संदर्भातले त्यांना मी नाही, प्राचार्यांच्या माध्यमातून त्यांना नोटिसा गेल्या होत्या.
सगळा स्टाफच आपला आहे ना, ग्रँटेबल का नॉन ग्रँटेबल?
त्याचं अंमलबजावणी करण्यासाठीचं फक्त त्यांना विषय होता. त्यांना प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, तिथे मतदान करत असो त्यांनी केलेलंही आहे, त्याचे परिणाम नगरपालिकेमध्ये दिसलेले आहे. तर तो विषय नाही. विषय हा आहे की त्यांची एक नोकरी आहे आणि त्यांच्या नोकरीच्या कसोट्यामध्ये बसत असताना आचारसंहितेचं पालन करणं आणि त्याच्या सूचना प्राचार्यांनी दिलेल्या आहेत. ते काही मी अध्यक्ष म्हणून दिलेलं नाही, त्या प्राचार्यांनी दोन्ही बाजूच्या प्राचार्यांना आता त्यांना बघा, ज्याला अज्ञान आहे त्याला काय बोलायचं?
पण टीका होत असताना तुमच्यावर टीका करण्यात आली की नाही, शिक्षक अज्ञान असू शकत नाहीत ना.
नाही नाही, शिकणं नाही नाही, भावनिक नाही नाही नाही, PhD अज्ञान म्हणजे एखाद्या अंधभक्ताचं अज्ञान म्हणतोय मी.
प्राध्यापक हे PhD झाले प्राध्यापक आहेत, प्राध्यापक PhD झालेले आपले प्राध्यापक आहेत.
अंधभक्ताला काय ज्ञान असू शकतं का? नसतं. अंधभक्ताला अज्ञानच असतं तो, त्याला ते अंधभक्त का म्हणलं जातं? ते डोळेच उघडत नाहीत ना. त्यानं मला एखाद्याला टीकाच करायची. आज तुम्ही ठरवलं की बाबा माझी प्रतिमा मलिनच करायची, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कशी मलिन करू शकता ना? तर तुमचा अजेंडा आहे, त्या लोकांचा अजेंडा एका काही ठराविक 2-3 शिक्षकांचा आहे आणि त्या शिक्षकांचं एवढं हे आहे आणि त्या शिक्षकांनाही काही टीका नाही केलं. त्यांनी आत्मचिंतन करावं की आपल्या परिसरामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या लोक मानतात का नाही मानतात.
काय चालेल?
आणि पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये त्या शिक्षकांचं हे आहे. मी काय त्यांचा लेखाजोखा काढत नाही, ती एक आमचे कर्मचारी, पण ते अंधभक्त आहेत आणि त्याच्यामुळे ते काही अजेंडा पसरवण्यासाठी काही सर्व जातात.
नाही, आताही आपले काही शिक्षक दिसले आता इथं.
पण तुम्हाला सांगतो, प्रत्येक शिक्षक हा संस्थेसाठी मी त्यांना आधीच सांगितलं, कॅम्पसमध्ये येताना तुम्ही शिक्षक आहात, इथे राजकारण नाही. कॅम्पसच्या बाहेर तुम्ही तुमची भूमिका.
स्टाफ होता, टीचिंग नॉन टीचिंग, यांना असा एक सगळ्यांपहिले मेसेज फिरवत होता की तुम्ही आता निवडणुकीसाठी सामोरे तुम्ही जायला नाही पाहिजे, प्रचार नाही करायला पाहिजे तुम्ही. पण आता काही या बैठकीला काही शिक्षक किंवा टीचिंग नॉन टीचिंग स्टाफही दिसतो, काही जण बोलले सुद्धा सगळ्यांसोबत. हे कसं काय झालं किंवा ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही, मी शिक्षकांना आणि संस्थेमध्ये जे ग्रांटेबल आहेत त्यांना मी हे करतो की त्याच्यामध्ये आचारसंहितेचा नाही नाही, आचार ग्रांटेबलसाठी आणि नॉन ग्रांट सगळंच त्यांना आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये या संदर्भातले त्यांना मी नाही, प्राचार्यांच्या माध्यमातून त्यांना नोटिसा गेल्या होत्या.
सगळा स्टाफच आपला आहे ना, ग्रँटेबल का नॉन ग्रँटेबल?
त्याचं अंमलबजावणी करण्यासाठीचं फक्त त्यांना विषय होता. त्यांना प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, तिथे मतदान करत असो त्यांनी केलेलंही आहे, त्याचे परिणाम नगरपालिकेमध्ये दिसलेले आहे. तर तो विषय नाही. विषय हा आहे की त्यांची एक नोकरी आहे आणि त्यांच्या नोकरीच्या कसोट्यामध्ये बसत असताना आचारसंहितेचं पालन करणं आणि त्याच्या सूचना प्राचार्यांनी दिलेल्या आहेत. ते काही मी अध्यक्ष म्हणून दिलेलं नाही, त्या प्राचार्यांनी दोन्ही बाजूच्या प्राचार्यांना आता त्यांना बघा, ज्याला अज्ञान आहे त्याला काय बोलायचं?
पण टीका होत असताना तुमच्यावर टीका करण्यात आली की नाही, शिक्षक.